सरर होलिका जले शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जळगाव, महिला मंडळ प्रतिष्ठा महिला मंडळ भुसावळ व समर्पण बहुउद्देशीय प्रतिष्ठान भुसावळ यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागामध्ये जिल्ह्याच्या बाहेर हा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला आपण बघताय अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि या ठिकाणी आपण जागेवरच या ठिकाणी उमेदवारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणार आहोत. आणि आज आमची अशी अपेक्षा आहे की चांगल्या प्रकारे 600 ते 700 उमेदवारांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत.
तरुण तरुण या ठिकाणी जे रोजगारासाठी आलेले आहेत ते सुरुवात झाले, किती प्रमाणात या ठिकाणी सध्या दाखल झालेले आहेत?
नमस्कार. सर्वात पहिले मी आपण सर्वांचे जाहीर आभार मानतो. आपण सर्वांचं कार्यक्रमात आलेल्या सर्वांचं स्वागत करतो. आतापर्यंत सकाळपासून जवळजवळ 275 लोकांनी ऑन the spot registration केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण 21 उद्योजकांची व्यवस्था इथं करणार होतो, पण या कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद बघून जवळजवळ अंदाजे 42 स्टॉल हे बुक झालेले आहेत आणि 42च्या 42 स्टॉल हे पुढील 15 ते 20 मिनिटात कार्यरत होऊन जातील. आपण या कार्यक्रमाची सुरुवात सगळ्या आलेल्या उमेदवारांना एक छोटंसं मुलाखत कशी द्यावी आणि रोजगाराचं संधी कशी उपलब्ध करून आपण त्याचा वापर चांगला करू शकतो या मार्गदर्शनाने सुरू करणार आहोत आणि एक छोटासा स्टेज कार्यक्रम झाला की लगेच मुलाखतींना सुरुवात होईल.
नमस्कार. आज आपण जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जळगाव, महिला प्रतिष्ठान मंडळ भुसावळ आणि समर्पण बहुउद्देशीय प्रतिष्ठान यांच्या जो संयुक्त विद्यमानाने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार आयोजन केलेलं आहे भुसावळ शहरामध्ये, तर ह्या मेळाव्याला विद्यार्थ्यांचाही आणि उद्योजकांचाही चांगल्या प्रमाणात, म्हणजे चांगल्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आम्हाला 17 तारखेपर्यंत 22 कंपन्यांनी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आजच्या स्थितीला 40पेक्षा जास्त उद्योजक स्पॉटवर आलेले आहेत. तरी आता तसंच 350पेक्षा जास्त मुलांचं रजिस्ट्रेशन हे आतापर्यंत झालेलं आहे. तर मी अजून आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यातील तरुण उमेदवार महिलांना किंवा आपले सर्व सुशिक्षित लोकांना की त्यांनी या मेळाव्याचा खूप पुरेपूर प्रयत्न म्हणजे येऊन पुरेपूर लाभ घ्यावा.
भुसावळ शहरामध्ये इतका मोठ्या प्रमाणात रोजगार पहिल्यांदा उपलब्ध झाला आहे. प्रतिष्ठा महिला मंडळ व समर्पण प्रतिष्ठानतर्फे आज भुसावळ शहराला 1200 विद्यार्थ्यांपर्यंत इतका रोजगार उपलब्ध पहिल्यांदा भुसावळ शहरात तयार झालेला आहे. आमदार संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून असो, त्यांनी भुसावळ शहराला बऱ्याच वेळाला अशा आरोप होत होते साहेबांविरुद्ध किंवा रोजगार किती उपलब्ध, भुसावळ शहरासाठी पहिल्यांदा 1200 विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार उपलब्ध झाला. 42 कंपन्या जळगाव जिल्ह्यात साठी पूर्ण विद्यार्थ्यांसाठी आज इथे रोजगार उपलब्ध झालेला आहे. तरी सर्वांनी या रोजगाराचा फायदा घ्यावा.
क्षमता अनेक प्रकारच्या आहेत, त्यांचा पुरेपूर चांगल्या रीतीने जर वापर केला तर भुसावळमध्ये जी क्षमता आहे युवकांमधल्या, त्यांचा योग्य वापर करून भुसावळच्या विकासाकरता हातभार लावणारा हा कार्यक्रम आहे. जर चांगल्या गोष्टींना दिशा व्यवस्थित मिळाली तर त्याचा उपयोग सकारात्मकरित्या होतो आणि त्याचा हा अत्युत्तम प्रयोग आहे. इच्छा व्यक्त करतो की हे असले कार्यक्रम जे रोजगार, स्वयंरोजगार वगैरे वगैरे कायम स्वरूपात नेहमी येत राहून त्याच्यामुळे भुसावळचं नाव कुठेतरी चांगल्या ठिकाणी जाईल अशी अपेक्षा करतो.
शिक्षण संपलं म्हणजे नोकरीचं टेन्शन मुलांना मुलींमध्ये असतं आणि आज ते खूप सोप्या पद्धतीने मिळवणं झालेलं आहे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून काय सांगाल?
या ठिकाणी एज्युकेशन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की आपलं नोकरीचं काय, तर या माध्यमातून माननीय नामदार साहेब रजनी मॅडम यांनी या ठिकाणी रोजगाराचा मेळावा उपलब्ध करून दिला. याचा फायदा आपल्या स्थानिक जे आहे या ठिकाणी मुलं यांना होणार आहे अशी मला वाटते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.